श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावी बोर्डाच्या प्रवेश प्रक्रिया, दहावी बारावी बोर्डाचे नोट्स, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स, दहावी बारावी सरकारी नोकरी, शैक्षणिक सर्व बातम्या, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती या सर्वांची माहिती भेटणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nana foundation seven nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार. पूर्ण वृत्त आपण बघूयात. याआधी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थी प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, सध्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्य सरकारने देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना राबवणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरीब महिलांसाठी महिन्याला बाराशे ते पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेची घोषणा आगामी अधिवेशनात होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ही घोषणा व्हायला पाहिजे का? राज्यातील प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये मिळतील जर ही घोषणा लागू झाली तर. सध्या मध्य प्रदेशमध्ये देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना चालू आहे. त्या ठिकाणी महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. तर महाराष्ट्रात देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्यावर निर्णय घेऊ शकतात. विधानसभा निवडणुकीच्या आधीच हा निर्णय येण्याची दाट शक्यता सांगितली जात आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर वर्षाला पंधरा ते वीस हजार कोटीचा बोजा पडण्याची दाट शक्यता आहे. या योजनेचा फायदा सरकारला आगामी निवडणुकीत होईल, यामुळे ही योजना राबवण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तसेच तुम्हाला सर्व सरकारी योजना, त्याप्रमाणे हा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर गुगलवर nana foundation seven nana foundation seven या वेबसाईटला अवश्य सर्च करा. अधिक माहितीसाठी पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम नक्की जॉईन करा. तर अशा प्रकारची ही योजना आहे. प्रत्येक घरातील ज्या महिला आहेत त्यांना महिन्याला दीड हजार रुपये मिळू शकतात, बाराशे ते पंधराशे पर्यंत. तर ही योजना लवकरच सुरू होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी, गरीब महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.